कुठल्याही प्रकारचा साठा न वापरता, खूप साऱ्या पोळ्या न लाटता अगदी आचारी पद्धतीने आज आपण अगदी खुसखुशीत, आतपर्यंत छान रसरशीत आणि भरपूर पदर सुटलेला हा खाजा कसा करायचा ते बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी परफेक्ट असा हा खाजा अगदी आचारी पद्धतीने कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग ही मस्त अशी रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी अर्धा किलो हा मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घेतलेला आहे आणि एक वाटी हा जास्तीचा मैदा मी घेतलेला आहे. तर खाजा लाटताना आपल्याला या मैद्याची गरज पडणार आहे. तर हा मैदा आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि हा जो अर्धा किलो मी मैदा घेतलेला आहे हा आपल्याला आता मळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालते. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं की त्याची चव वाढते. तर आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल तापवलेलं घेतलेलं नाही आहे, तेल साधंच घेतलेलं आहे. 60 ते 70 ग्रॅम इथे मी तेल घेतलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर तुम्ही करू शकताय. घातलेलं तेल मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. मैदा अगदी हलका फुलका होतो आणि याचा मुटका वळल्यानंतर याचा असा छान मुटका झाला पाहिजे, म्हणजे आपलं तेलाचं मोहन जे आहे ते अगदी बरोबर पडलेलं आहे. तर आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा छान गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा अगदी सैलसर किंवा घट्टसर मळायचा नाही आहे. चपातीचं आपण जे पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर छान असा गोळा मळून झालेला आहे. अगदी सॉफ्ट असा मी गोळा मळून घेतलेला आहे. हा झाकून 5 मिनिट बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण पाक बनवायचा आहे. अर्धा किलो मैदा घेतला होता, अर्धा किलो साखर घेतलेली आहे. घेतलेली साखर एखाद्या भांड्याने मोजून घ्यायची. जेवढी साखर आहे त्याच्या अर्ध आपल्याला पाणी वापरायचं आहे. 2 वाटी जर साखर असेल 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस मी मोठा ठेवलेला आहे. एकसारखं मिक्स करत साखर विरघळली आणि उकळी आली की गॅस आपल्याला कमी करायचा आहे. साधारण 4 ते 5 मिनिटं उकळल्यानंतर हा पाक चेक करायचा आहे. उकळी आल्यानंतर गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि 4 ते 5 मिनिटं आपल्याला बारीक गॅसवरती हा पाक उकळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चेक करायचा आहे. अगदी हलकीशी तार खेचली जाते, हा पाक आपला तयार आहे. यापेक्षा जास्त घट्ट पाक करायचा नाही. तर आता गॅस बंद करून याच्यावरती झाकण लावून पाक बाजूला ठेवला आणि हा गोळा काढलेला आहे आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने 2 ते 3 मिनिटे मळून घ्यायचा आहे. हा खाजा मी टेबलावरती लाटून घेणार आहे, त्यामुळे अर्धा किलो मैद्याचा एकच मोठा गोळा मी बनवून घेतलेला आहे. तुम्ही हा जर गोळा पाट्यावरती लाटत असाल किंवा तुम्ही लाटत असलेली जागा जर छोटी असेल तर याचे तुमच्या गरजेनुसार 2, 3 किंवा 4 गोळे बनवू शकताय. खाजा लाटण्यापूर्वी हा टेबल मी स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे आणि हा खाजा लाटताना अधूनमधून या लाटीला हा मैदा जो आहे तो लावायचा आहे. खाजा लाटताना लांबीला जास्त झाला पाहिजे याची काळजी घ्यायची. रुंदीला कमी असावा, लांबीला जास्त असावा. लांबीला जर जास्त ही लाटी तुम्ही लाटून घेतला तर तुमच्या खाजाला पदर भरपूर सुटतात आणि खूप छान खाजा दिसतो.
त्यामुळे शक्य असेल तर असा टेबल किंवा अगदी मोठा जर पाटा तुमच्याकडे असेल तर त्याचा वापर करा. आचार्यांच्याकडे अशा टेबलाच्या साईजचा मोठा पाटा असतो, त्याच्यावरतीच ही अशी लाटी लाटून घेतात. लांबीला जास्त ठेवली की पदर भरपूर सुटतात खाजाला. तर अधूनमधून मी अशा पद्धतीने पीठ लावून घेते आणि हा खाजा लाटून घेते. तर खाजा अगदीच पातळ किंवा थोडासा जाडसर असा करायचा नाही आहे. आपण पुरी लाटतो ना त्याच्यापेक्षा थोडासा पातळ अशी ही पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर अगदीच पातळ पापडासारखी तुम्ही जर ही लाटी लाटून घेतलात तर अगदी खुसखुशीत असा खाजा होणार नाही, अगदी असा कुरकुरीत लागेल. आणि थोडासा जाडसर जर ठेवला तर तो कुरकुरीत नाही लागणार, अगदीच लगदा होईल. त्यामुळे ही जी लाटी आहे त्याची जी जाडी आहे ती अगदी योग्य असावी. तर ही लाटी आपल्याला व्यवस्थित सगळ्या बाजूनी लाटून घ्यायची आहे आणि अधूनमधून मी दाखवलेल्याप्रमाणे हा मैदा लावून घ्यायचा आहे, म्हणजे ही पारी खाली चिटकणार नाही. सगळ्या बाजूनी एकसारखं असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी लाटलेली पारी थोडीशी रुंदीला जास्त झालेली आहे, पण यापेक्षा जर रुंदी कमी ठेवली असती तर लांबी अजून वाढली असती आणि त्यामुळे खाजाला लेयर्स अजून वाढले असते. तर ही खाजाची पारी मी व्यवस्थित सगळ्या बाजूने एकसारखी लाटून घेतली. आता वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतले. सुरुवातीचं जे टोक आहे त्याला थोडंसं पाणी लावून मग त्याची गुंडाळी करायची, म्हणजे सुरुवातीचं टोक व्यवस्थित बंद झालं पाहिजे. एकदाच पाणी लावायचं आहे सुरुवातीला, त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मधून मैदा टाकायचा आहे आणि तो असा व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला याचा रोल करत जायचा आहे. हा रोल करताना व्यवस्थित टाईट आपल्याला रोल करून घ्यायचा आहे, म्हणजे खाजा व्यवस्थित बंद होतो आणि हा रोल आपल्याला सगळ्या बाजूनी एकसारखा करत न्यायचा आहे. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रोल करत असताना त्याच्या पुढे थोडा थोडा मैदा टाकत व्यवस्थित हा पसरवून घ्यायचा आणि मग रोल करायचा. अशा पद्धतीने हा सगळा रोल आपल्याला करून घ्यायचा आहे. आता हा रोल तयार झालेला आहे, हा बंद करून घ्यायचा आहे आणि आता टोकाला पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा जो रोल आहे तो व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. तर आता गुंडाळलेली ही लाटी आपल्याला दाबून घ्यायची आहे. मैद्याचा थोडासा हात घ्यायचा, याला सुद्धा थोडासा मैदा लावायचा आणि अशा पद्धतीने व्यवस्थित दाबून घ्यायचं. सुरुवातीपासून शेवटपर्यंत अशा पद्धतीने व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. यानंतर हा रोल अशा पद्धतीने थोडासा चपटा करून घ्यायचा आणि आपल्या आवडीनुसार याचे काप करायचे. या खाजाची जास्त रुंदी ठेवायची नाही आहे, 1 ते 1.5 बोटांची रुंदी असावी आणि याच पद्धतीने आपण हा सगळा खाजा कट करून घेणार आहोत. खाजा कट करताना सुरुवातीचा आणि शेवटी जो निघालेला गोळा आहे तो आपल्याला बाजूला ठेवायचा आहे, कारण दोन्ही काठाकडचा तो भाग आहे थोडासा जाडसर असू शकतो, त्यामुळे हलकासा लाटून किंवा त्याची बालूशाही बनवून आपण ते तळू शकतो. तर इथे हा सगळा खाजा कट केलेला आहे आणि दोन्ही साईड जी आहे ती मी बाजूला ठेवलेली आहे. तर याची लेअर तुम्ही बघू शकता, अगदी छान खाजा तयार झालेला आहे. तर हा खाजा अशा पद्धतीने थोडासा आपल्याला चपटा करून घ्यायचा आहे. दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने याला दाब देऊन घ्यायचा आहे. तुम्ही एका अंगठ्याने दाबून घेतला तरी चालेल.
तर या पद्धतीने तुम्ही हा खाजा चपटा करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने लाटण्याने सुद्धा तुम्ही हा खाजा हलकासा चपटा करून घ्यायचा आहे. असं केल्याने या खाजाला आकार खूप सुंदर येतो. तर आता हे टोकाकडचे दोन जे भाग आहेत याला मी हलकंसं लाटून घेते, म्हणजे जास्त जाडसर हे होणार नाहीत. तर दोन्हीही मी लाटून घेतलेले आहेत. सगळा खाजा आपला तयार आहे आणि हा आता आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर हा खाजा लाटत असताना दुसऱ्या बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं होतं, कारण हा खाजा तळताना तेल किती गरम असावं हे खूप महत्त्वाचं आहे. खाजा तळताना तेल छान तापवून घ्यायचं, त्यानंतर गॅस बंद करून तेल थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये खाजा सोडायचा आहे. खाजा तेलामध्ये बसतील एवढे सोडायचे आहेत. खाजा तेलामध्ये सोडल्यानंतर अगदी हलकेशी किंवा अगदी 1-2 बुडबुडे यायला लागतात इतकंच गरम तेल असायला पाहिजे, यापेक्षा जास्त नाही. खाजा जर व्यवस्थित खुसखुशीत व्हावा, आतपर्यंत रसरशीत व्हावा असं वाटत असेल आणि त्याचे पदर व्यवस्थित सुटले पाहिजेत असं वाटत असेल तर याच पद्धतीने आपल्याला खाजा तळायचा आहे. खाजा तेलामध्ये सोडताना एकतर गॅसची फ्लेम बंद करा किंवा अगदी मंद ठेवा. खाजा तेलामध्ये सोडून झाल्यानंतर अगदी मिनिटभराने गॅस चालू करायचा आणि अगदी बारीक गॅसवरती आपल्याला हा खाजा तळून घ्यायचा आहे, म्हणजे याचे पदर अगदी छान सुटतात. आणि खाजा वरती यायला लागला किंवा तरंगायला लागला की त्यानंतरच आपल्याला अशा पद्धतीने एखाद्या चिमट्याच्या साहाय्याने हा खाजा हलकासा दाबून घ्यायचा, म्हणजे याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या छान मोकळ्या होतात. खाजा असा वरती यायला लागला की त्यानंतर तुम्ही गॅसची फ्लेम हलकीशी वाढवू शकता किंवा मध्यम गॅसवरती हा खाजा तुम्ही तळून घेऊ शकताय. पण सुरुवातीला अगदी मंद गॅसवरतीच हा खाजा तळून घ्यायचा आहे आणि तेल अगदी कमी तापलेलं असावं, म्हणजे खाजा छान आतपर्यंत तळला जातो आणि मस्त खुसखुशीत आणि रसरशीत होतो. तर इथे या खाजाला छान असा रंग आलेला आहे, पण अजून थोडासा डार्क रंग मी याचा करते. तर खाजा तुम्ही तुमच्या आवडीच्या रंगावरती तळून घेऊ शकता. इथे बघू शकता छान सोनेरी रंगावरती हा खाजा तळून झालेला आहे आणि हा सगळा खाजा आता मी काढून घेते. तर अगदी सुंदर असा बिस्किटासारखा रंग या खाजाला आलेला आहे. तर याच रंगावरती आपल्याला असा खाजा तळून घ्यायचा आहे. खाजा तळून झालेला आहे आणि पाक जो बनवून ठेवला होता तो मी चेक केलेला आहे. हलकासा गरम पाक असायला पाहिजे, त्यानंतरच खाजा यामध्ये घालायचा आहे. पाक जर थंड झाला असेल तर तो अगदी हलकासा गरम करून घ्या आणि त्यानंतरच खाजा पाकामध्ये घालायचा आहे. पाक खूप थंड असेल तर खाजामध्ये पाक व्यवस्थित शोषला जाणार नाही आणि खूप जास्त गरम असेल तर खाजाचा लगदा होऊ शकतो, त्यामुळे अगदी हलकंसं गरम असा पाक असायला पाहिजे. आता खाजाचा दुसरा घाणा जोपर्यंत आपण तळून घेत नाही तोपर्यंत हा खाजा पाकामध्येच ठेवायचा किंवा अगदी 5 ते 7 मिनिट हा खाजा तुम्ही पाकामध्ये ठेवला तरी चालेल. तर आता राहिलेला सगळा खाजा तेलामध्ये मी सोडलेला आहे आणि छान सोनेरी रंगावरती बारीक गॅसवरती त्यानंतर मध्यम गॅसवरती हा सगळा खाजा मी तळून घेते.
हा खाजा तळून होत आहे तोपर्यंत आधीचा खाजा मी पाकामध्येच ठेवला होता, तर हा घाणा तळून झालेला आहे. आणि आता हा आधीचा जो खाजा आहे पाकामध्ये सोडलेला तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता तळून झालेला खाजा लगेचच या पाकामध्ये आपल्याला घालायचा आहे. तर इथे बघा मस्त रसरशीत आणि छान पदर सुटलेला असा हा खाजा आपला तयार झालेला आहे. तर आता तळून घेतलेला हा जो खाजा आहे तो पाकामध्ये घातलेला आहे. आता व्यवस्थित याला मिक्स करून झाकून 5 ते 7 मिनिटांसाठी मी बाजूला ठेवून देते. साधारण 7 ते 8 मिनिटांनंतर हा पाकातील खाजा मी काढून घेते. तर थोडासा पाक शिल्लक राहिलेला आहे, तर तो तुम्ही कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये घालू शकताय. तर खाजा मस्त रसरशीत तयार झालेला आहे, पाक आतपर्यंत मुरलेला आहे, तुम्ही बघू शकताय. भरपूर पदर सुटलेला मस्त खुसखुशीत रसरशीत आणि छान सुंदर रंगाचा हा खाजा आपला बनून तयार झालेला आहे. तर हा आचारी पद्धतीने बनवलेला खाजा तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट आणि अतिशय सोपी ही पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही जर खाजा बनवलात तर अगदी परफेक्ट खुसखुशीत रसरशीत मस्त पदर सुटलेला हा खाजा तुमचा बनून तयार होईल. तर इथे एक खाजा तुम्हाला मी तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता छान रसरशीत झालेला आहे, पाक आतपर्यंत मुरलेला आहे. तर या पद्धतीने हा खाजा बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.